आणि एक महत्त्वाची बातमी, Vaibhav Pichad शरद पवार भेटीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. वैभव पिचड कार्यकर्त्यांसह गप्पा दंग, पिचडांबाबत अफवाच पसरवल्याचं स्पष्ट. वैभव पिचड भाजपचे माजी आमदार आहेत. अकोलेचे भाजपचे माजी आमदार वैभव पिचड हे आज शरद पवारांची भेट घेतील अशी चर्चा असतानाच दुसरीकडे मात्र वैभव पिचड हे आपल्या घरी कार्यकर्त्यांसोबत निवांत गप्पा मारताना दिसून येत असून या सर्व चर्चा म्हणजे अफवा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, वैभव पिचड आणि शरद पवारांच्या भेटीच्या चर्चा रंगल्याचं आपण पाहिलं होतं. आता सध्या या संदर्भात काय अधिकची माहिती आहे?
किरण, आपण जर बघितलं तर शरद पवार हे आज अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. थोड्याच वेळात ते अकोले तालुक्यामध्ये येणार आहेत आणि तिथे अशोकराव भांगरे यांच्या 61व्या जयंतीनिमित्ताने जो कार्यक्रम आहे तिथे ते हजेरी लावणार आहेत. शेतकरी मेळावा देखील होणार आहेत. मात्र हा जरी कार्यक्रम भांगरेंचा असला तरी मात्र यामध्ये चर्चा ज्या रंगलेल्या आहेत त्या म्हणजे मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांच्यात. आपल्याला माहिती की मधुकर पिचड हे खरं तर राष्ट्रवादीचे जुने नेते हे होते, ज्येष्ठ हे नेते होते आणि त्यानंतर वैभव पिचड यांनी खरं तर भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपचे ते माजी आमदार देखील राहिलेले आहेत आणि आज वैभव पिचड आणि मधुकर पिचड हे खरं तर शरद पवारांची भेट घेतील अशा कुठेतरी चर्चा या रंगलेल्या आहेत. यासोबतच त्यांचा प्रवेश देखील लवकरच होईल असं देखील बोललं जात होतं. मात्र कुठेतरी या सगळ्या अफवाच आहेत असं वैभव पिचड यांनी म्हटलं आहे. आपण जर बघितलं तर या अकोले म्हणजे जिथे शरद पवारांचा कार्यक्रम होणार आहे तिथून जवळपास 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजूर या आपल्या घरी वैभव पिचड जे आहेत ते अशा प्रकारे कार्यकर्त्यांशी करतात निवांत गप्पा मारताना दिसून येत आहेत आणि खरं तर या सगळ्या अफवाच आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी कुठे त्यांची खरं तर भेटही घेणार नाहीत, या चर्चा म्हणजे अफवाच आहेत असं ते म्हणतायत. खरं तर आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. वैभवजी, लाईव्ह सुरू आहेत, काय आपण शरद पवारांची भेट घेणार आहे, आपण प्रवेश करणार आहे अशी देखील चर्चा आहे.
साहेब, मी आता आपल्याशी चर्चा केली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आम्ही कुठेही गेलेलो नाही आहे. आम्ही या ठिकाणी राजूर या निवासस्थानीच आहोत आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, रमलेलो आहोत. जसं तुम्हाला मी म्हटलं, तुम्ही जसं चॅनल तुम्ही सोडणार नाहीत आणि चॅनल सोडणार नाही ही ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी सांगतोय की आम्ही भारतीय जनता पक्ष सोडून कुठेही जात नाहीत, इथंच आहोत. परंतु तुम्ही परत परत त्या
मग या चर्चा कशा रंगल्या आहेत? म्हणजे असं देखील म्हणा तुम्ही किंवा मधुकर दादा जे आहेत ते प्रवेश करतील, यासोबतच शरद पवारांची भेट देखील घेतील असं काय वाटतंय? आगामी विधानसभा देखील आहे, तुम्ही शरद पवार गटात जाणार इच्छुक आहात?
आमचं अशी कुठलीही चर्चा झाली नाही. चर्चा झाली असती तर मग आम्ही बोललो असतो. आता या चर्चा कुठून येत आहेत, कोण पेरतंय बातम्या, या तुम्ही लक्षात घ्या. तालुक्यातील जी मंडळी आहेत त्यांना आज कुठेतरी गर्दी जमा करायची आहे आणि गर्दी जमा करत असताना पिचड साहेबांमुळे गर्दी जमवू शकते. आज आदिवासी भागांमध्ये भात लागवड चालू आहे, त्याच्यामुळे लोक व्यस्त आहेत. व्यस्त याच्यातून असताना कुठेतरी अशा एखाद्या काही हायलाईट दाखवायची का पिचड साहेब प्रवेश करणार आहेत का काय, आणि मग त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने गर्दी जमा होते का काय, अशी शंका माझ्या मनात आहेत. आणि हे सर्व करणारे आमचे तालुक्यातील जे स्थानिक असतील यांनी कुठेतरी ही अफवा सुरुवात केलेली असतील दिसते.
पण आता कुठेतरी जर लोकसभेचं चित्र बघितलं तर विधानसभेला महाविकास आघाडीला चांगले दिवस आले होते, त्यामुळे कुठेतरी तुम्ही जाणार आहात. अजित पवार गटात इथे बघितलं तर लहामटे देखील समोर आहेत उमेदवार, त्यांना तिकीट मिळेल असं देखील आहेत आणि यामुळे तुम्ही जाणार आहात.
आजच या क्षणाला तिकीट वाटप झालेलं नाही. तिकीट वाटप होत असताना कुठल्या पक्षाला कधी तिकीट जाणार आहेत हे वरिष्ठांनी त्या बाबतीत कुठलीही चर्चा केलेली नाही. आणि मग ही चर्चा आज तुम्ही आणि तुम्ही मीडिया म्हणून कसे काय म्हणू शकता का आज ही तिकीट अमक्याला जाणार आहे, तमक्याला जाणार आहे?
एक शक्यता म्हटलं
आम्हाला या ठिकाणी वरिष्ठांवरती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पक्षाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब असतील, यांच्यावरती 100% विश्वास आहे की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याला या ठिकाणी ते पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि या मतदारसंघाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून 100% त्या ठिकाणी साथ देतील.
सगळे अफवाच आहे.
हो, अफवाच आहेत. अशी कुठलीही चर्चा मान्य म्हणजे पिचड साहेबही कुठं गेलेले नाहीत, ते आजारपणामुळे राजूर या निवासस्थानीच आहेत आणि मी या ठिकाणी मतदारसंघातच भेटीगाठी आमच्या चालू आहेत, वेगवेगळे काही ना काही कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारसंघातच आहे.
एकंदरीत किरण, आपण बघत आहोत खरं तर आता पिचड यांनी खरं तर या संपूर्ण चर्चांना पूर्णविराम हा दिलेला आहे. आम्ही कुठेही प्रवेश करणार नाहीत आणि भाजपचीच आम्ही एकनिष्ठ असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. किरण.
अगदीच धन्यवाद प्रांजल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.